आज आपण माजलगाव विधानसभे सभेमध्ये धारूर तालुक्यामध्ये आहेत आणि धारूर तालुक्यातील आरणवाडी फाट्यावर आपण आहोत. काही अ, मतदार या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की जनतेचा कौल कुणाला आहे आणि कशा प्रकारची ही निवडणूक असणार आहे. काय सांगाल मामा?
हे तुतारी.
हा.
मोहन बाजीराव जगताप.
हा, ते तुमच्या मनातील आमदार.
हो.
बर, तुमची काय प्रतिक्रिया मामा?
हा?
तुम्ही काय सांगाल, काय मतदारसंघामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे?
काय सांगतायत ना, उमेदवार लय उभे.
कोण असं आहे का? तरी कुणाला तुमची पसंती कुणाला असणार आहे?
काहीच नाही, आता आज दोन दिवसाला सांगू.
असं आहे का? हा. काय काय परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
रमेश बाबुराव आडसकर यांना सहानुभूतीची लाट आहे.
यांना तुमची पसंती असणार, सहानुभूतीची लाट आहे.
यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे, त्याच्यामुळे ते त्यांचा विजय शंभर टक्के आहे.
असं आहे, बरोबर आहे. काय सांगाल मामा, काय आपलं मत काय असणार आहे? तुमच्या मनातील आमदार कोण असणार आहे?
आमचं मत शरद पवार गटाचं मोहन बाजीराव जगताप.
त्यांना असणार आहे. बरं. काय सांगाल मामा, आपलं काय?
नाही, मी बी नाही सांगू शकत.
हा? काय तुमचं मत काय, वातावरण कसं आहे?
त्यांना पुढे नाही, मताचं नाही काय.
हा?
नाही, आमचं बी मत तुतारीच आहे.
असं आहे का? बरं. आपल्यासोबत अं,
नाही नाही.
हे माझे सरपंच आहेत.
सरपंच आहेत, माजी सरपंच. काय सरपंच, काय सांगाल, कशा प्रकारचं वातावरण आहे या माजलगाव मतदारसंघामध्ये?
आज आमच्या गावामध्ये तीन ते चार उमेदवाराला असं समसमान मतं पडतील ह्या हिशोबाचं आज वातावरण आहे.
हा.
म्हणजे बहुरंग चौरंगी लढत व्हायचा आणि मतदारसंघाचा अंदाज काहीच स- लोक भरपूर लोक संभ्रम होत.
म्हणजे म्हणजे अ, चौरंगी लढत होईल. म्हणजे आणि आपलं समर्थन कसं असणार आहे, कुणाला असणार आहे?
तर काय आमचं माधव तात्या निर्मळ, माधव तात्या निर्मळ.
हा? तुम्ही काय सांगाल या?
काय नाही, थोडक्यात अं, आपल्या आपल्या बाजूनच म्हणायचं थोडस.
काय हा? हो ना, पण आपलं मत, आपला मनातील आमदार किंवा आपला कोल कुणाला असणार आहे?
सध्या नाही, दोन दिवसात सांगू पुन्हा नंतर.
हा.
हा, चालू आहे. हा.
काय सांगाल मामा, कशा प्रकारची परिस्थिती आहे आणि आपला कोल कुणाला असणार आहे? काय
परिस्थिती प्रकाशदादा निवडून येणार.
असं आहे, बरं बरं. काय सांगाल तुम्ही? आपल्यासोबत हॉटेलवाले आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय असणार आहे परिस्थिती आणि आपला समर्थन कुणाला असणार आहे?
मोहन दादा.
मोहन दादा.